कराडच्या बहिणीला अरे मुंड्याचं करायचं काय? अरे मुंड्याचं करायचं काय?
सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्याचे काही फोटो समाज माध्यमांवर प्रसारित झाल्यानंतर आता सर्वत्र संतापाची लाट उसळली. दरम्यान आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं माजी मंत्री धनंजय मुंडे व वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास फाशी देऊन जोडेमारो आंदोलन करण्यात आले. तसेच सार्वजनिक मुतारीमध्ये पोस्टर चिकटवून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पंढरपूर शहर व तालुका सकल मराठा समाजाचे सर्व बांधव उपस्थित होते. यावेळी धन्या मुंडे व वाल्या कराडला फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा देत प्रतिकात्मक पुतळा फाडण्यात आला. मयत सरपंच संतोष देशमुख यांची सुमारे तीन महिन्यापूर्वी निर्घृणपणे हत्या झाली होती. या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक यांच्यासह काही जणांना अटक झाली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सोमवारी रात्री काही छायाचित्र समाज माध्यमांवर प्रसारित झाले. या छायाचित्रांमध्ये संतोष देशमुख यांचे अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे आता सर्व राज्यभरामध्ये वाल्मिक कराडच्या फाशीची मागणी होत असून मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे व दोघांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं आज करण्यात आली असून पंढरीत मराठा बांधवांची एकी दिसून आली.